श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी चुकूनही करू नका हे एक काम, नाहीतर भोगावे लागतात भयंकर परिणाम. जिथे सावित्रीने सत्यवानासाठी यमराजालाही नमवलं, तिथे प्रत्येक स्त्री आपल्या पतीसाठी अखंड सौभाग्याची प्रार्थना करते. तो दिवस म्हणजे वटपौर्णिमा. पण तुम्हाला माहीत आहे का, या पवित्र दिवशी एक अशी चूक आहे जी आजही अनेक स्त्रिया अजाणतेपणे करतात. मग त्यांच्या आयुष्यात येतात दुःख, अशांती आणि एखाद्याचं सौभाग्य सुद्धा संकटात येतं. हो, ही केवळ चूक नाही, तर ती एक भयंकर कर्म आहे, जिथे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. या दिवशी काही गोष्टी तर सर्वांनाच ठाऊक असतात, जसं की व्रत, उपवास, पूजन, कथा. पण काही गोष्टी कथामध्ये सांगितल्या जात नाही, त्या आपल्या कर्मातूनच उमजतात. आणि एक अशी गोष्ट आहे जी जर तुम्ही चुकून केली तर तिचं परिणाम एवढं भयानक असू शकतं की त्या स्त्रीच्या पतीला अचानक संकटाचा सामना करावा लागतो. कधी आरोग्यावर परिणाम होतो, कधी नात्यांमध्ये दुरावा, कधी घरात शांतीच हरवते. आणि ही गोष्ट कोणती आहे ते ऐकण्यापूर्वी एकच गोष्ट सांगते, कारण शेवटी जे तुम्ही जाणाल ते तुमच्या आयुष्याला वळण देऊ शकतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पुढे जाण्याआधी हे बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावं तर वडाच्या झाडाची पूजा करा. सकाळी स्नान करून नवीन शुभ वस्त्र परिधान करून वडाच्या झाडाजवळ जा. झाडावर हळद, कुंकू, अक्षदा, फूल, जल अर्पण करा. झाडाभोवती 7 किंवा 11 वेळा लाल धागा, मोली गुंडाळत फेऱ्या मारा. 2. सावित्री सत्यवानाची कथा ऐका किंवा वाचा. व्रताच्या पूर्ततेसाठी या दिवशी कथा ऐकणं, वाचणं कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. या कथेतून श्रद्धेचं मूळ समजतं. 3. उपवास करा.
सक्ती नाही, पण श्रद्धेनं. उपवास केल्यास तो मनाची एकाग्रता वाढवतो. फळ, दूध, साबुदाण्याचे पदार्थ चालतात. 4. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. केवळ विधी नव्हे, मनापासून प्रार्थना करा. माझ्या पतीला आरोग्य, आनंद, आयुष्य लाभो. 5. संध्याकाळी वडाखाली ध्यान धारणा करा. संध्याकाळी झाडाखाली शांत बसून मंत्र जप करा. मंत्र ओम वटाय नमः 108 वेळा जप करा. वटपौर्णिमेच्या दिवशी काय करू नये तर चुका निषेध आहे. 1. वडाचं पान, फूल, फांदी तोडू नका. झाड देवता स्वरूप मानलं जातं. तोडल्यास पूजेला बाधा, पतीवर वाईट परिणाम होण्याची समजूत आहे. 2. काळ्या रंगाचे कपडे टाळा. काळा रंग हा शनीशी संबंधित मानला जातो. व्रताच्या दिवशी शुभ आणि पवित्र रंग घालणं हितकारक असतं. 3. कथा ऐकताना मध्ये बोलू नका. कथा ऐकताना बोलणं किंवा अर्धवट उठून जाणं व्रतभंग मानलं जातं. 4. रात्री वडाजवळ जाऊ नका. वटवृक्ष रात्री पूजनीय नसतो. संध्याकाळी सूर्यास्ताच्या आत पूजा पूर्ण करा. 5. मनात शंका, राग, द्वेष ठेवू नका. पूजेच्या दिवशी मन पवित्र असणं आवश्यक. राग, द्वेष नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. काही खास उपाय. वडाच्या झाडाखाली 7 सुपाऱ्या ठेवून प्रार्थना करा. घरातील संकट दूर होतात. झाडाला साखर पाणी अर्पण करा. स्त्री पुरुषांमधील नात्यात गोडवा वाढतो. पतीच्या नावाचा धागा झाडाला बांधा. नात्यात दृढता आणि रक्षण मिळतं त्याला. आता चला जाणून घेऊया ती चूक कोणती आहे सविस्तरपणे. तर ती भयंकर चूक कोणती आहे? वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही वडाच्या झाडाची फांदी तोडू नका. हो, एक फूल, एक पानसुद्धा तोडू नका. वड हे केवळ झाड नाही, ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. त्याच्या प्रत्येक भागात देवता वास करतात. त्या दिवशी झाडावर फांदी तोडणे म्हणजे पवित्र देवताच्या शरीराला इजा करणे आणि त्याचे परिणाम हे पतीच्या आयुष्यावर वाईट परिणाम करणारे ठरू शकतात.
गोष्ट: सावित्री आणि सुरेखा, सौभाग्याचा धागा आणि वडाच्या पानाची एक चूक. ही गोष्ट आहे महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा गावात राहणाऱ्या दोन सख्या सावित्री आणि सुरेखा यांची. लहानपणापासून दोघीही एकत्र खेळत, एकत्र शिकल्या आणि एकाच वेळी लग्नही झालं. त्यांचे मैत्री ही केवळ नातं नव्हे, तर एक भक्तिभाव होता. वर्षानुवर्ष त्यांनी वटपौर्णिमेचं व्रत मोठ्या निष्ठेने पाळलं. पण एका वर्षी त्यांचं नशीब मात्र दोन वेगवेगळ्या दिशेने वळलं. त्या दिवशी दोघीही सकाळपासून तयारी करत होत्या. साडी नेसणं, पाट मांडणं, ओटी सजवणं. सावित्रीच्या आईने तिला पूर्वी सांगितलेली एक गोष्ट आठवली. "बाळा, वडाच्या झाडाला हात लाव, पण पानं फुलं कधीच तोडू नकोस. त्यात ब्रह्मा, विष्णू, महेश तिघेही वास करतात." सावित्रीच्या मनात त्या आईचे शब्द अजूनही पक्के कोरले होते. दुसरीकडे सुरेखा थोडी घाईत होती. तिच्या ओटीत टाकायला एक ताजं पान हवं होतं. तिने इकडे तिकडे पाहिलं आणि वडाच्या झाडाकडे हात केला. जवळच एक पान ओढून घेतलं आणि ओटीत ठेवून फेऱ्या सुरू केल्या. तेवढ्यात तिथे बसलेल्या एका वृद्ध आजीबाई थोड्या कठोर आवाजात म्हणाल्या, "मुली, आजच्या दिवशी झाडाची फांदी तोडू नये. हा वड ब्रह्मस्वरूप आहे आणि त्याला दुखावणं म्हणजे सौभाग्यावर घाला घालण्यासारखं आहे." सुरेखा हसली, म्हणाली, "पानच तर आहे आजी, झाड काही मेलं नाही ना?" आणि दोघीही आपल्या घरी निघून गेल्या. त्या दिवसानंतर अवघ्या आठवड्यात दोन वेगळी दृश्य घडली. सावित्रीच्या पतीला शहरात प्रमोशन मिळालं. ज्या गोष्टीसाठी तिने 2 वर्षे मेहनत घेतली होती. घरात समाधान, शांतता आणि भक्तीचा गंध दरवळला. पण सुरेखाच्या घरी मात्र एका रात्री तिच्या पतीला अचानक छातीत दुखू लागलं. रातोरात हॉस्पिटलमध्ये हलवलं. डॉक्टरांना काहीच कळेना. दिवस गेले, खर्च वाढला, चिंता वाढली. सुरेखा देवापुढे हात जोडून बसली होती. काय चूक झाली माझ्याकडून? तेवढ्यात तिच्या आईने एकदम गंभीर आवाजात विचारलं, "बाळा, वटपौर्णिमेच्या दिवशी काही केलं का वेगळं?" सुरेखाच्या डोळ्यातून अश्रू पडले आणि म्हणाली, "आई, मी एक पान तोडलं होतं. फक्त एकच पान." आणि ते एकच पान तिच्या सौभाग्यावर परिणाम करून गेलं. त्या दिवशी तिच्या लक्षात आलं की भक्ती फक्त व्रतात नसते, तर प्रत्येक कृतीत असते. त्या झाडाचा प्रत्येक भाग पूजनीय होता आणि तिच्या हातून देवतेच्या अंगाला इजा झाली होती.
त्याचंच फळ ती भोगत होती. ही गोष्ट फक्त सुरेखाची नाही, ही शिकवण प्रत्येक स्त्रीसाठी आहे की श्रद्धा आणि विधी यामध्ये शुद्धता ठेवणं हेच खरं सौभाग्य टिकवण्याचं गमन आहे. वड हे केवळ झाड नाही, ते आपल्या पतीसाठी संजीवनीसारखं आहे. त्याला त्रास देणं म्हणजे आपल्या नात्याला हानी पोचवण्यासारखंच. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी एकही फांदी, एकही पान चुकूनही तोडू नका. जर ही गोष्ट तुमच्या हृदयाला भिडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा प्रत्येक स्त्रीशी आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय, जेणेकरून सौभाग्याची ही दिव्य ऊर्जा तुमच्या जीवनात टिकून राहील. हे का घडलं? कारण वटपौर्णिमा हे झाडाचं पूजन करण्याचा दिवस आहे, त्याचा संहार करण्याचा नाही. तोडलेली फांदी म्हणजे तोडलेलं नातं अशी समजूत आहे. त्यामुळे उपवासाचा पुण्यकर्म नष्ट होतो आणि त्याचे विपरीत परिणाम होतात. म्हणूनच प्रिय भगिनींनो, या दिवशी केवळ काय करावं याकडेच नाही तर काय टाळावं याकडे सुद्धा तितकंच लक्ष द्या. कारण छोटीशी चूक कधीकधी मोठं संकट बनून समोर येते. जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या सखींसोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय, जेणेकरून तुमच्या पतीला आणि तुमचं सौभाग्य दोघांनाही संरक्षण मिळेल. श्री स्वामी समर्थ.